मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं ज्या मम्मी साहेब आहेत तिथे मंजू येते आणि मंजूला त्या म्हणतात की काय गण्या ब्लड तुम्हाला बड्डेचं गिफ्ट द्यायला काही आणलं नसेल, मला सगळ्यांनी खूप महाग महाग गिफ्ट आणले आहे, तू तर मला काही आणलं पण नसेल. तर आता मंजू म्हणते की असं कसं होईल मम्मी साहेब, हे बघा तुम्हाला एक सांगू का मम्मी साहेब, हे सगळ्यांचे गिफ्ट खूप महाग असेल पण माझं गिफ्ट महाग नाही आहे मम्मी साहेब. तर मम्मी साहेब म्हणतात की पण आणलं आहे का काही, का नुसती म्हणते? तर ती मंजू म्हणते की हो मग आणलं आहे गिफ्ट तुमच्यासाठी, असं थोडी होईल, मी तुमच्यासाठी गिफ्ट घेऊन आले आहे. तर आता लगेच ती म्हणते की काय गिफ्ट आहे दाखव बरं. तर आता लगेच ती गिफ्ट म्हणजेच एक वॉरंट असतो तो कागद सत्याच्या हातात देते आणि म्हणते की सत्या बघ हे गिफ्ट आहे मम्मी साहेबांसाठी. तर सत्या बघतो आणि सत्या म्हणतो की हे मग वॉरंट आहे, हे कशासाठी आणले वाघमारे तुम्ही? तर ती म्हणते की सत्या मम्मीला विचार कशासाठी आणलं आहे, आम्ही इथे कशासाठी आलो आहे ना हे मम्मी साहेबांना पण नसेल माहिती, मम्मी साहेबांचा बड्डे साजरी करायला आलो आहे, मम्मी साहेबांना हे गिफ्ट खूप मोठं आहे ना त्यामुळे द्यायला आलो होतो. तर आता लगेच सत्या म्हणतो की वाघमारे हे काय करताय तुम्ही, अहो मम्मी साहेबांचा दिवस आज खूप खास आहे माहिती का तुम्हाला, आणि त्याच दिवशी असं का वागताय तुम्ही मम्मी साहेबांसोबत असं म्हणतो. तर आता लगेच मंजू म्हणते की हे बघा एखाद्या गुन्हेगाराला आम्हाला शिक्षा द्यायची असेल किंवा वॉरंट न्यायचं असेल ना, आम्ही विचार नाही करत त्या माणसाचा दिवस काय आहे, वाढदिवस आहे की दुःखात आहे की आनंदात आहे की सुखात आहे, याचा आम्ही विचार नाही करत. आम्हाला काय करायचं त्याच्याशी, आम्हाला वॉरंट आणि अटक करायची आहे फक्त. आणि भारती मावशी घ्या इकडे ते बेड्या, आणि लगेच ती बेड्या घेते आणि मम्मी साहेबांच्या हातात ठोकते आणि म्हणते की चला मम्मी साहेब आता इथून. तर मम्मी साहेब म्हणतात की सत्या काय चाललं हे? तर आता लगेच इकडं जी सपनी असते ती उभा असते तिथे. तर भारती मावशीला मंजू म्हणते की लगेच जा भारती मावशी, तिला पण ठोका बेड्या. तर आता भारती मावशी जाऊन त्या हिला पण बेड्या ठोकतात आणि ती पण तिला पण घ्यायचं घेऊन जायचं असतं त्यांना, आणि तिच्या हातामध्ये पण बेड्या ठोकतात. आणि आता ते मंजू म्हणते की चला आता नाही थांबू शकत इथे. तर आता लगेच सगळ्या बायका आरडाओरडा करायला लागतात आणि सगळ्याजणी आरडाओरडा करायला लागल्यावर आता ज्या मम्मी साहेब आहेत त्या म्हणतात की ओ वा तुला माहीत नाही अजून नेबलट मी काय करू शकते, माझ्यासोबत कोण कोण आहे ना हे सुद्धा तुला माहिती नाही आहे, आता मला तू कशी घेऊन जाते ना दाखवच मला नेऊन, तुला ह्या बायका बरं जाऊन देतील मला घेऊन. तर आता त्या ओरडायला लागतात आणि म्हणतात की जा आमच्या मम्मी साहेबांचा जिंदाबाद, आमच्या मम्मी साहेबांना घेऊन नाही जाऊ शकत असं म्हणत असतात. तर आता जी मंजू आहे ती म्हणते की हे बघा सगळ्यांनी शांत बसा, आरडाओरडा करू नका अजिबात, आणि आरडाओरडा कशासाठी करताय तुम्ही, अजिबात आरडाओरडा करायचा नाही, मम्मी साहेबांना मी तर घेऊनच जाणार आहे, त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी शांत राहायचं. आणि हे बघा मम्मी साहेब इथे थांबणार नाही आहे, मम्मी साहेबांना मी नेणार आहे आता असं म्हणते. तर आता लगेच ते म्हणते की बापरे मम्मी साहेबांना घेऊन चालले तू. तर आता लगेच ते म्हणतात की आता काय करायचं आपण, थांबावं लागणार आहे. पण मंजूला कुणीच थांबू शकत नाही. बाहेर येतात आणि एक माणूस येतो आणि तो गाडी पेटून द्यायला लागतो. त्याला सत्या म्हणतो की वाघमारे खरं सांगा काय झालं होतं. तर आता मंजू म्हणते की सत्या तुला सगळ्यांसमोर दाखवू काय झालं होतं, अरे ज्या मम्मी साहेब आहेत ना त्यांनी आमच्या पोलीस स्टेशनमध्ये येऊन चोरी केली होती तुझे जे डॉक्युमेंट आहे ना, तुझे ते तुझ्यावर झालेले आरोपाचे ते त्यांनी ते चोरलेले होते, त्यांच्याकडे आहेत ते, त्यामुळे त्यांना द्यायला सांग, नाहीतर मग घेऊन जातो. तर आता सत्या म्हणतो की मम्मी देऊन टाक ना ते, कशाला ठेवते गं उगाच, नको देऊन टाक आणि तू घरीच थांब असं म्हणतो. तर मम्मी साहेब ऐकत नाही त्याचं. तर बघूया आता पुढील भागात काय घडतं, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.